अमळनेर नगर परिषदेच्या अठरा प्रभागातील तीन हजार चारशे मतदारांनी मतदार यादीवर नोंदवला आक्षेप.
नगर परिषद अमळनेर सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसकरिता प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यामध्ये एकोणनव्वद हजार सातशे एक्कावन्न मतदार समाविष्ट होते. ही मतदार यादी प्रारूप प्रसिद्ध केल्यानंतर गावातील, नगरपालिकेतील जे काही नागरिक आहेत त्यांनी त्यावर आक्षेप नोंदवले आहे. एकूण अठरा प्रभागांमध्ये तीन हजार चारशे त्रेसष्ट हरकती प्राप्त झाल्या आहेत. त्याच्या हरकतीचा योग्य तो विचार करून नगरपालिकेचे जे क्षेत्रीय कर्मचारी यांच्या प्रत्यक्ष स्थळ निरीक्षण आणि अर्जासोबतची कागदपत्र याच्या आधारे आम्ही गुणवत्तेवर निर्णय घेत आहोत आणि त्यानंतर याचा जो काही योग्य ते बदल मतदार यादीमध्ये कंट्रोल चार्टला करण्यात येऊन अंतिम प्रसिद्धी करण्यात येईल.
सर, नागरिकांच्या हरकती कुठल्या प प्रकारच्या आहेत यामध्ये?
कुठल्याही नगर परिषदेमध्ये वार्ड अतिशय जवळचा आणि लगतचा असतो. याच्यामध्ये एखादी गल्ली किंवा मोहल्ला किंवा एखादा परिसर अशा नागरिकांना वाटतं की आपण त्या प्रभागात असणं अधिक योग्य असेल किंवा इष्ट असेल, त्या अनुषंगाने ते अर्ज करतात. किंवा काही ठिकाणी तांत्रिक देखील अडचणी असतात की त्या गल्लीचं डिमार्केशन किंवा जे काही भौगोलिक परिस्थिती आहे ही अगदी परफेक्ट स्क्वेअरमध्ये किंवा अशी ती नसते. त्यामुळे आपण त्याचा अर्जाचा एक तो सखोल विचार केलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण त्यावर निर्णय घेत आहोत.